750 वर्ष पूर्ण होत आहेत. माझ्या विठू माऊलीच्या दारामध्ये जाऊन, तिच्या दारामध्ये जाऊन जोगवा मागितला तो कसा शांती ब्रह्म एकनाथ महाराजांनी ऐका. हा, अगं तुळजापूरच्या अंबाबाई गोंधळाला या या. गोंधळ मांडीला गाई गोंधळाला या या. माहूरगडचे रेणुका माता गोंधळाला या या. हा, कारल्याच्या गायत्री गोंधळाला या या. हा, कोल्हापूरच्या लखाबाई गोंधळाला या. हा, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला या या. गोंधळ मांडीला गाई गोंधळाला या. पाच तत्वाच्या पाच तत्वाचा गोंधळ या ठिकाणी दारामध्ये गायला. आप, तेज, वायू आणि पृथ्वी आणि आकाश असा पंचतत्वाचा गोंधळ या ठिकाणी तुमच्या पुढे सादर करणार आहेत. ऐका. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासुर मर्दना लागोरी, त्रिविध तापाची करावया धावणी, भक्ताला पावस निर्वाणी. ऐता जो
जोगवा मागेन,
ऐता जोगवा जोगवा मागेन.
आयता जोगवा जोगवा मागेन.
हाती बोलाचा झेंडा मी घेईन, वेदरहित वारीस दाईन. ऐता जोगवा काय करू बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू ग आई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. काय करू ग बाई माझ्या कुलदैवताला, हातावर परडी आली माझ्या नशिबाला. नवविध भक्तीचं करीन नवरात्रा, नवविध भक्तीचं करीन नवरात्रा, धरून पोटी मागे ज्ञानपुत्रा, दरीन सद्भावांतरीच्या मित्रा, दंभ सासऱ्याचा सांडेन कुपात्रा. झाडाला कवडी आली.